आपल्या राज्यात एक माणूस गावला 77,000 कोटीचा घोटाळा करणार. आदल्या दिवशी कावळा होता, सगळ्या महाराष्ट्राला लावून लावून उरलेला चुना त्या कावळ्याला लावला आणि त्याचा बगळा केला. पांढरा शुभ्र बगळा आता मतदार रूपी मासे हुडकतोय. ज्या वेळेला पवार साहेब यांचे मुडदे पडतील ना, त्यावेळेला तुम्ही मतदार रूपी माश्यानी ते इचून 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 खायचं आहे. मित्रांनो, निश्चितपणानं नेतृत्व हे नेतृत्व असतं. कुणी आयरा गायरा नतू कायरा फुटून गेला म्हणून नेतृत्व कधी विजत नाही.